महाविकास आघाडीचं जागा वाटप झालेलं असेल तर पारनेर मतदारसंघ हा त्या ठिकाणी त्याला अपवाद आहे. कारण पारनेर मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करणारे आमदार माननीय निलेशजी लंके साहेबांना खासदार केले. ते खासदार झाल्यानंतर ती जागा रिक्त झालेली आहे. त्यामुळं त्या ठिकाणी असणारी शिवसेनेची ताकद पाहिली पाहिजे. सुमारे 90,000 मतांचं त्या ठिकाणी ताकद शिवसेनेची आहे. त्यामुळे शिवसेनेला ती जागा त्यांनी सोडली पाहिजे. ते खासदार झालेत, शिवसेनेचा आमदार झाला तर त्यांनाही आधार होऊ शकतो आणि महाविकास आघाडी अधिक प्रभावीपणे काम करेल किंवा मजबूत होऊ शकते, हा आमचा आशावाद त्या ठिकाणी नक्कीच आहे. परंतु खासदारकीचं तिकीट देताना काय खासदारकीची जागा का राष्ट्रवादीची होती का? नव्हती. परंतु महाविकास आघाडीचा धर्म निभवायचा म्हणून उद्धव साहेबांच्या आदेशाने शिवसैनिकांनी काम केलं आणि शिवसैनिकांच्या असलेल्या ताकदीचा किंवा त्या प्रामाणिकपणाचा कुठेतरी मोबदला म्हणून ही जागा पारनेरची शिवसेनेला मिळालीच पाहिजे. ती मिळाल्यानंतर निवडणूक अतिशय सोपी होणार आहे. परंतु न मिळाल्यास मात्र निवडणूक महाविकास आघाडीला जड जाण्याचं ग्राउंडवरचं वास्तव या ठिकाणी आहे. जर समजा पारनेरची जागा भविष्यामध्ये शिवसेनेला, उद्धव साहेबांच्या शिवसेनेला जर मिळाली नाही तर शिवसैनिकांमधले असणारा असंतोष हा उफाळून येऊ शकतो. कारण निलेश लंके साहेबांनी त्यांना जपणं आवश्यक आहे, त्यांना सांभाळणं आवश्यक आहे. ते जर झालं नाही तर अविश्वासाची भावना तयार होऊ शकते आणि त्या अविश्वासाच्या भावनेतून जागा गमावण्याची वेळसुद्धा येऊ शकते. हा धोका निर्माण होऊ शकतो. ही आमची या ठिकाणी एक अंदाज या ठिकाणी मी वर्तवतो.